लोकसभेत धाराशिव, तुळजापूर, सोलापूर रेल्वे मार्गासाठी शेतकऱ्यांना पाचपटी मोबदल्याची मागणी, खासदार ओमराजे निंबाळकर यांचा आवाज बुलंद. धाराशिव, तुळजापूर, सोलापूर या प्रस्तावित नवीन रेल्वे मार्गासाठी भूसंपादन प्रक्रियेत शेतकऱ्यांना न्याय मिळावा, यासाठी धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी आज लोकसभेत ठाम भूमिका मांडली. रेल्वे संशोधन विधेयकावर चर्चा करताना त्यांनी भूसंपादन होणाऱ्या शेतकऱ्यांना जमिनीचा बाजारभावाच्या पाचपट मोबदला देण्याची मागणी केली. खासदार निंबाळकर यांनी संसदेत बोलताना सांगितले की, धाराशिव, तुळजापूर आणि सोलापूर भागातील हा रेल्वे मार्ग भागाच्या विकासासाठी महत्त्वाचा आहे, परंतु या प्रकल्पासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी भूसंपादित करताना त्यांना न्याय मिळणे अत्यावश्यक आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीची योग्य किंमत मिळाली नाही तर त्यांच्यावर आर्थिक आणि सामाजिक अजय होईल. सरकारने शेतकऱ्यांना बाजारभावाच्या पाचपट मोबदला द्यावा आणि या प्रकल्पाची प्रक्रिया पारदर्शक ठेवावी. शेतकऱ्यांचे पुनर्वसन, आर्थिक स्थैर्य आणि त्यांना होणाऱ्या नुकसानीची भरपाई यावरही त्यांनी भर दिला. या प्रकल्पामुळे ज्या शेतकऱ्यांच्या कुटुंबांवर परिणाम होईल त्यांना त्यांच्या हक्कांची संपूर्ण व किमान भरपाई मिळावी, असे त्यांनी ठामपणे सांगितले. खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या या मागणीला लोकसभेतील इतर खासदारांनीही पाठिंबा दिला. या रेल्वे मार्गामुळे स्थानिकांना रोजगाराच्या संधी, मालवाहतुकीचा विकास आणि संपूर्ण प्रदेशाची अर्थव्यवस्था बळकट होईल, परंतु शेतकऱ्यांचा त्यागही प्रामाणिकपणे ओळखणे आवश्यक आहे. सरकारने शेतकऱ्यांच्या या मागण्यांची दखल घेऊन त्वरित निर्णय घेण्याची गरज आहे. विशेषतः शेतकऱ्यांना बाजारभावाच्या पाचपट मोबदल्यासोबत त्यांच्या पुनर्वसनासाठी ठोस उपाययोजना करण्याची मागणी जोर धरत आहे. धाराशिव, तुळजापूर आणि सोलापूरमधील शेतकरी व नागरिक या मुद्द्यावर केंद्र सरकारच्या निर्णयाकडे उत्सुकतेने लक्ष ठेवून आहेत. खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या या ठाम भूमिकेमुळे शेतकऱ्यांमध्ये आशावाद निर्माण झाला आहे.
धन्यवाद सभापती महोदया. मी रेल्वे संशोधन विधेयक 2024 वर चर्चा करण्यासाठी उभा आहे.
केवल 2 मिनट.
सभापती महोदया, मला आपल्या माध्यमातून सन्माननीय रेल्वे मंत्री महोदयाचं लक्ष या गोष्टीकडं केंद्रित करायचं आहे की धाराशिव, तुळजापूर, सोलापूर हा जो नवीन रेल्वे मार्ग आपण त्या ठिकाणी करतोय, याच्यामध्ये सुरुवातीला जेव्हा ह्या मार्गाची घोषणा झाली त्यावेळेस थेट खरेदीच्या माध्यमातून हा प्रकल्प त्या ठिकाणी होणार होता. पण दुर्दैवानं 2022ला काय बदल झाला माहीत नाही, पण सक्तीच्या भूसंपादनानं हा प्रकल्प त्या ठिकाणी केला जातोय. थेट खरेदीच्या माध्यमातून जर हे भूसंपादन झालं असतं तर त्या माझ्या धाराशिव लोकसभा मतदारसंघातल्या शेतकऱ्यांना 5 पटीनं त्या ठिकाणी मोबदला मिळाला असता. पण दुर्दैवानं सक्तीचं भूसंपादन त्या ठिकाणी होतंय, ज्याच्यामुळं 4 पटच मोबदला मिळतो आणि तो सुद्धा रेडी रेकनरच्या दराप्रमाणे मिळतोय. महाराष्ट्रातले जेवढे नवीन रेल्वे मार्ग झाले ते सगळे थेट खरेदीच्या माध्यमातून, वाटाघाटीच्या माध्यमातून झालेत. पण दुर्दैवानं हा जो रेल्वे मार्ग आहे, जो जिल्हा आकांक्षित जिल्ह्यात येतो, ज्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्यात जास्त शेतकऱ्याच्या आत्महत्या होत्यात, मला वाटतं त्या शेतकऱ्याच्या जमिनी त्या ठिकाणी संपादित करतात.